युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीच्या दोन संचालकाच्या जामीन अर्जावर 10 तारखेला सुनावणी. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय दारव्हाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी जनसंघर्ष निधीचे संचालक अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर उच्च न्यायालय मुंबईच्या नागपूर खंडपीठामध्ये अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांच्या जामीन अर्जावर 10 मार्चला सुनावणी आहे. किडनी आजारामुळे वारंवार डायलिसिस करण्याकरिता तसेच किडनीचे प्रत्यारोपणाचे कारण देऊन जयस्वाल यांनी याचिका दाखल केली आहे. 10 मार्च रोजी न्यायाधीश उर्मिला जोशी फाळके यांच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. AS Mardikar Jaiswal यांच्या वतीने युक्तिवाद करतील, तर MK Pathan सरकारी बाजू मांडणार आहेत. 10 मार्चच्या सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.